अजून जिल्हा परिषदच्या इलेक्शनची आचारसंहिता लागू झालेली नाही. ज्यावेळेस इलेक्शनची आचारसंहिता लागू होईल, त्या ज्या जे इच्छुक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या जातील आणि मुलाखती घेऊन आम्ही जे जे उमेदवार धनुष्यबाणावरती लढणार आहेत, आमचे सगळे उमेदवार धनुष्य, शिवसेनेची भूमिका हीच आहे, सगळे धनुष्यबाणावर लढतील तो आमचा उमेदवार. कारण आमची अजून म्हणजे इलेक्शन न लागल्यामुळे अजून आमची इच्छुक उमेदवारांची आम्ही मुलाखती चालू झाल्या नाहीत. ज्यावेळेस चालू होतील त्यावेळेस तुम्हाला नक्की समजेल आमचे सगळे उमेदवार धनुष्यबाणावरती उभे राहतील.
मग ते जे तुमचे इच्छुक उमेदवार आहे त्यांची जी भूमिका आहे त्याच्याशी आपल्या पक्षाची भूमिका काय?
नाही नाही, ते सुद्धा 100% मला खात्री आहे धनुष्यबाणावरती उभे राहतील. त्यांनासुद्धा जरी काही जरी असेल, प्रत्येक पक्षाचे वेगवेगळ्या लोकांचं मत वेगवेगळं असू शकतं, पण शिवसेना पक्षाची अशीच हे आहे का सगळ्यांनी धनुष्यबाणावर उभे राहायचं आणि चांगल्या प्रकारे धनुष्यबाणावर उभे राहून शिवसेनेची सत्ता आणायची असेल तर धनुष्यबाणावर शिवाय पर्याय नाही.
त्यांनी काही हे स्टेटमेंट देण्याच्या अगोदर त्यांनी काय तुमच्याशी चर्चा वगैरे झाली की पक्ष पातळीवर?
नाही नाही नाही, आता पक्षाचा अधिकृत स्टेटमेंट नाही. ज्यावेळेस पक्षाचे पदाधिकारी म्हणून आम्ही काम करतो, ज्यावेळेस इथं पक्षाची भूमिका कुठली जाहीर करायची असेल तर जे जे अधिकृत पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांनी त्यांची पक्षाची उमेदवारी म्हणजे भूमिका जाहीर करावी, अन्यथा कोणीही पक्षाची कुठली भूमिका असेल ते जाहीर करू नये.
म्हणजे त्यांचे जे स्टेटमेंट दिले त्याच्याशी आपण सहमत नाही.
त्यांचं ते वैयक्तिक स्टेटमेंट आहे, पक्षाची भूमिका वेगळी आहे.
सध्याची जी परिस्थिती बघता तर त्या गटामध्ये अजूनही इच्छुक उमेदवार आहेत, तर त्याबद्दलही आपली भूमिका काय आहे आणि आत्ताचे जे नगर परिषदेचं जे वातावरण दिसते त्या सत्ता केंद्र कसं असू शकतं याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता ज्या इलेक्शन चालू आहेत नगर परिषद, राजगुरू नगर परिषद असेल, चाकण असेल, आळंदी असेल, या तिन्ही नगर परिषदमध्ये एक नंबरचा पक्ष म्हणून शिवसेना पक्ष या ठिकाणी येणार आहे. कारण जेव्हा शिवसेना पक्षाची उमेदवारी जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील, त्यामुळं परत त्याच्यानंतर होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन लागलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळे आमच्या इच्छुकांची आमच्याकडे खूप मोठी गर्दी होणार आहे. कारण भरपूर लोक आमच्याकडे आजही उमेदवारीसाठी येतात. त्यामध्ये समजा आता विषय सांगायचं म्हटलं तर बरेच म्हणजे 8 जिल्हा परिषद गट आहे. तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे समजा पिंपळगाव बनकळ हा जो गट आहे या ठिकाणी आमचे उपजिल्हा प्रमुख प्रकाशदादा वाडेकर हे सुद्धा इच्छुक आहेत. आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख धनंजय पठारे आहेत, युवा सेनेचे तालुका प्रमुख या ठिकाणी विशाल पोतले आहेत, आमचे श्रीनाथ लांडे हे सुद्धा इच्छुक आहेत. कारण ह्या बरेच उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. जे जे उमेदवार सर्वेत बसेल त्याला आम्ही निश्चितपणानं त्या ठिकाणी धनुष्यबाणाच्या चिन्हावर उमेदवारी देऊन आम्ही त्यांना लढवण्यास तयार करणार आहे.
म्हणजे आत्ताची परिस्थिती बघता अजूनही तुमचं कोणत्या प्रकारचं जिल्हा परिषदेच्या बाबत भूमिका स्पष्ट झालेली नाही.
अजून आमच्या जिल्हा परिषदची आचारसंहिता लागली नसल्यामुळे अजून आमची कुठलीही इच्छुकांची ज्यावेळेस आम्ही मुलाखती घेणार, आमच्याकडे कोण कोण इच्छुक आहेत, जे जे उमेदवार मुलाखत देतील, जे उमेदवार सर्वेत बसतील, जे जे उमेदवारांचा सर्वे चांगला येईल त्यांना आम्ही निश्चितपणानं धनुष्यबाणावरती तिकीट देऊन लढवण्यास त्यांना सांगणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.